शेतकऱ्यांच्या उत्पादनाला हमीभाव कसा मिळेल ह्याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्नपणे प्रयत्न करू असा सरकारनं दिलेला शब्द आजतागायत पाळलेला नाही. उज्ज्वला गॅस योजना झाली, सगळ्या आयाबायांच्या घरात गॅस पुरवले गेले, पण आज गॅस सिलेंडर विकत घेण्याची आमची परिस्थिती आहे काय? एखाद्या स्त्रीवर अत्याचार होतोय, तिच्या कुटुंबातल्या सात लोकांना हकनाक मारलं जात आहे आणि हे सरकार जर त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढणार असेल तर त्याचा विचार आपण करणार आहे की नाही? दर महिन्याला दोन हजार रुपये येतात, मोदी की गॅरंटी ती अहो इकडे खताचे दर वाढायला लागले. ज्यांच्या ज्यांच्या पाठीमागे ईडी लागले, तुम्हीच लावली ईडी, ते सगळे तुमच्या पक्षात चालतात कसे? ज्यांच्या ज्यांच्या मागे ईडी लागण्याची शक्यता किंवा ईडी लागली ते स्वतःची कातडी वाचवण्यासाठी भाजपमध्ये जायला लागलेत. मग हा भाजप आता भ्रष्टाचार मुक्त आहे काय भ्रष्टाचार युक्त आहे? एका बाजूला देण्याचं नाटक करायचं आणि दुसऱ्या बाजूला तुमच्याकडून हिसकावून घ्यायचं असं धोरण या केंद्र सरकारनं चालू केलेलं आहे. आज या देशात स्त्रिया सुरक्षित आहेत काय? मी देशाच्या परिस्थितीबद्दल बोलायला लागले. आज या देशाच्या स्त्रिया सुरक्षित आहेत काय? मणिपूरमध्ये देशात एका स्त्रीची आपल्याच देशातल्या आपल्या बहिणीची विवस्त्र अवस्थेत धिंड काढली जाते. मग या देशातल्या स्त्रिया सुशिक सुरक्षित आहेत काय? आज इथं जमलेल्या लोकांच्यातले माझ्या कार्यकर्ते जे वडीलधारी लोक आलेले आहेत, जे भावंड आलेले आहेत, हे आपलं जे कुटुंब जमलेलं आहे ह्यातले माझ्या मते नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोक शेतकरी आहेत. आहे की नाही आपण सगळे शेतकरी? काय अवस्था आहे शेतकऱ्यांची आज या देशात? आमच्या उत्पादनाला, आमच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे म्हणून हरियाणा, उत्तर प्रदेश, पंजाबमधले शेतकरी दिल्लीमध्ये जाऊन आंदोलन करू इच्छितात, आपली मागणी न्याय हक्कानं, न्यायानं मांडण्याचा प्रयत्न करतात, तर या सरकारनं काय केलं? मागच्या वेळी दोन हजार एकवीस साली त्यांनी केलेले तीन कायदे सरकारनं रद्द केले, पण जे सरकार आणि हे उत्पादक ह्यांची एक समिती नेमून ह्या हमी शेतकऱ्यांच्या उत्पादनाला हमीभाव कसा मिळेल ह्याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्नपणे प्रयत्न करू असा सरकारनं दिलेला शब्द आजतागायत पाळलेला नाही. शासन ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं हेच आहे, तुम्ही आम्हाला जो शब्द दिलेला होता हमीभाव, आमच्या पिकांना, आमच्या उत्पादनाला हमीभाव पाहिजे म्हणून जो तुम्ही शब्द दिलेला होता त्याची जी तुम्ही एक कमिटी करणार होता, अजून का तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही? आणि ही मागणी मांडण्याचा अधिकार लोकांना नाही? माझ्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे हे म्हणण्याचा अधिकार शेतकऱ्यांना नाही? तुम्ही सगळ्यांनी वर्तमानपत्र वाचली असतील, तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर बातम्या पाहिल्या असतील, ह्या शेतकऱ्यांनी दिल्लीकडे आगेकूच करू नये म्हणून खिळे या सरकारनं रस्त्यामध्ये ठोकले.
इंटरनेट सेवा बंद करून टाकली. इंटरनेट सेवा बंद केली नाही तर ट्रॅक्टर ट्रॉल्या रस्त्यावर आणायच्या नाहीत असे आदेश काढले. जिथं हुकुमशाही चालू झालेली आहे, जिथं लोकशाहीची गळपट पकडली जाऊ लागलेली आहे, लोक आपली मतं जिथं मांडू शकत नाहीत तिथं देशातला नागरिक सुरक्षित आहे की नाही हा विचारण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मग आपण हे सगळ्यांनी शांतपणे बघायचं, कोल्हापूर जिल्ह्यापुरता विचार करायचा. काही लोकशाही आज बनेसाहेब म्हणाले की महागाई हा खूप मोठा प्रश्न आहे, प्रश्न आहेच. उज्ज्वला गॅस योजना झाली, सगळ्या आयाबायांच्या घरात गॅस पुरवले गेले, पण आज गॅस सिलेंडर विकत घेण्याची आमची परिस्थिती आहे काय? गॅस सिलेंडरचे दर काय झालेले आहेत? नऊशे साडेनऊशे गॅसचा दर आम्हाला आज परवडणार आहे काय? मग आमच्या गॅसचे दर कमी करा म्हणण्याचा अधिकार आम्हाला नाही, ही महागाई कमी करा म्हणण्याचा अधिकार आम्हाला नाही. जसं खाजगीकरण या सरकारनं सुरू केलं, वेगवेगळ्या संस्थांचं खाजगीकरण या सरकारनं सुरू केलं, लाखो राज्य आणि केंद्रातले कर्मचारी या खाजगीकरणाच्या विरोधात आहेत. खाजगीकरणाचा परिणाम जसा या राज्यातल्या आणि केंद्रातल्या लाखो कर्मचाऱ्यांवर होणार आहे, आम्हाला असं वाटतंय की खाजगीकरण झालं तर नुकसान कुणाचं होणार? तिथं नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्याचं होईल हो, आपल्यापर्यंत ते झळ येत नाही. तसं नाही आहे भावा बहिणींनो. जेव्हा खाजगीकरण होईल, जेव्हा त्याच्या खाजगीकडे ती मालमत्ता जाईल, उत्पादन जाईल, ते आपोआप त्या वस्तूंचे दर वाढणार आहेत आणि ते आपल्यालाच भोगावे लागणार आहेत, हे आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. या सरकारनं सगळ्याच संस्था खाजगीकरण करायला सुरुवात केलेली आहे. बिल्किस बानोचं प्रकरण मी महिला सुरक्षित नाही म्हणत होते, बिल्किस बानोचं प्रकरण झालं, तुम्ही सगळ्यांनी वर्तमानपत्र वाचली असतील. बिल्किस बानोचं प्रकरण गुजरातमध्ये जेव्हा गोध्रा हत्याकांड झालं, ह्या बिल्किस बानोवर सामूहिक अत्याचार करण्यात आले आणि तिच्या घरातल्या सात लोकांना जीवे मारण्यात आलं, त्यांची हत्या करण्यात आली. बिल्किस बानो कोर्टात गेली, ही केस गुजरातच्या न्यायालयात चालली नाही, सीबीआयनं ती मुंबईमध्ये चालवली, ते तिच्या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली. पण ह्या गुजरातमध्ये असलेल्या आणि केंद्रातल्या सरकारनं दोन हजार बावीस साली अगदी वाजत गाजत त्यांची सुटका केली, त्यांची मिरवणूक काढली. एखाद्या स्त्रीवर अत्याचार होतोय, तिच्या कुटुंबातल्या सात लोकांना हकनाक मारलं जात आहे आणि हे सरकार जर त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढणार असेल तर त्याचा विचार आपण करणार आहे की नाही? दर महिन्याला दोन हजार रुपये येतात, मोदी की गॅरंटी ती, अहो इकडे खताचे दर वाढायला लागले, दिसतंय काय? जेव्हा दोन हजार तुमच्या खतात येतात, खात्यात येतात, तेव्हा किती दर वाढलेले कुठले कुठले असतात याची जाणीव सुद्धा तुम्हाला होत नाही. एका बाजूला देण्याचं नाटक करायचं आणि दुसऱ्या बाजूला तुमच्याकडून हिसकावून घ्यायचं असं धोरण या केंद्र सरकारनं चालू केलेलं आहे.
मी हे देशात चाललेली परिस्थिती तुम्हाला सांगायला लागलेली आहे. साहेब असते तर नक्की ह्याच सगळ्या विषयांना त्यांनी हात घातला असता, कारण इतका अस्वस्थ आत्मा होते. जे जे निर्णय हे केंद्र सरकार घ्यायला लागलंय त्या सगळ्यांना सुप्रीम कोर्टानं आता विरोध करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही वाचत असाल, सुप्रीम कोर्टानं जे पक्षनिधी होता तो रद्द करायला दिला. पक्षनिधी बघा, आपल्या सगळ्यांना माहितीचा अधिकार आहे, पण हे पक्षाला कोण निधी द्यायला लागले आणि किती निधी मिळाला हे कुठल्याही माहितीच्या अधिकारात येत नव्हतं. मग हा विचारण्याचा सामान्य माणसाला अधिकार नाही. हे सगळे राज्याचे प्रश्न आपण म्हणत होतो. मोदी साहेब म्हणत होते की काँग्रेस मुक्त हा देश करूया, कारण काँग्रेसमध्ये सगळे भ्रष्टाचारी आहेत, असतीलही कदाचित. आज मी काँग्रेस पक्षाची नाही, माझा पक्ष जनता दल आहे. माझा पक्ष जनता दल आहे, मी अभिमानानं सांगते, कारण या पक्षासाठी माझ्या वडिलांनी जीव दिला याची जाणीव मला आहे. जेव्हा हे सरकार आज राज्यात बसलेलं सरकार आमचं जनता दलाचं ऑफिस काढून घेत होतं, तेव्हा ते भाडं भरायला मला अभिमान वाटतोय की माझे वडील श्रीपतराव शिंदेने अडीच लाख रुपये आणि इथं जे युवा जनता दलाचे राज्याचे अध्यक्ष सुमित पाटील बसलेले, त्यांचे आजोबा शरद पाटील साहेब यांनी स्वतःच्या खिशातले पैसे आणि नाथाभाऊंसारख्या लोकांनी एकत्रित येऊन ते भाडं भरलं आणि तो जनता दलाचं ऑफिस जिथं आपल्या खेडोपाड्यातले लोक मुंबईत जातात तेव्हा एक विसाव्याचं ठिकाण त्यांना मिळतंय, ते ऑफिस असलं पाहिजे. कारण मुंबईसारख्या ठिकाणी हॉटेलात राहणं आपल्याला परवडणार नाही. गोरगरीब लोक जेव्हा मंत्रालयात कामासाठी जातील तेव्हा तिथं काहीतरी निवासाची सोय असली पाहिजे, म्हणून साहेबांनी स्वतःच्या दुर्लक्ष तब्येतीकडे दुर्लक्ष केलं, पायाकडे दुर्लक्ष केलं, स्वतःला होणाऱ्या जखमाकडे दुर्लक्ष केलं, वेदनांकडे दुर्लक्ष केलं आणि ते वाच ऑफिस वाचवलं. त्या जनता दलाची मी कार्यकर्ते आहे, मला अतिशय अभिमान. पण काँग्रेस भ्रष्टाचार युक्त आहे आणि त्याला आपल्या देशाला भ्रष्टाचार मुक्त करायचा अशी घोषणा जेव्हा मोदी साहेब करतात तेव्हा आम्हाला प्रश्न पडतोय की पासष्ट हजार कोटींचा सिंचन घोटाळा केलेले भ्रष्टाचारी त्यांना आपल्या पक्षात चालतात कशी? ज्यांच्या ज्यांच्या पाठीमागे ईडी लागले, तुम्हीच लावली ईडी, ते सगळे तुमच्या पक्षात चालतात कसे? मग त्यांची पाप काय भाजपमध्ये आल्यावर स्वच्छ पडतोय की नाही आपल्याला सर्वसामान्यांना हा प्रश्न? ज्यांच्या ज्यांच्या पाठीमागे ईडी लागली ते सगळे भाजपमध्ये गेले की सुरक्षित होतात, स्वच्छ होतात. तुमच्याकडे कुठलं वॉशिंग पावडर आहे का जिथं भ्रष्टाचारी तुमच्याकडे आल्यावर स्वच्छ? अहो आम्ही तुमच्याकडे काय येऊ, आमच्यावर भ्रष्टाचाराचा एकही डाग नाही. आम्हाला काय तुमच्या वॉशिंगमध्ये येऊन स्वच्छ व्हायचं नाही आहे. आम्ही बोलणार ते सर्वसामान्य लोकांसाठी बोलणार, आम्ही बोलणार ते कष्टकऱ्यांसाठी बोलणार, आम्ही बोलणार ते कामगारांसाठी बोलणार, या गोरगरीब लोकांसाठी आम्ही बोलणार. आम्हाला कुणाचीच भीती नाही, ना काँग्रेसची भीती आहे, ना राष्ट्रवादीची भीती आहे, ना भाजपची भीती आहे. आम्हाला कुणाची भीती नाही. भीती घेण्याचं आमचं रक्त नाही, हे मला इथं मुद्दा म्हणून सांगितलं पाहिजे. कोण कुठं जायला लागलाय, कोण कुठं उड्या मारायला लागलाय, कोण कशासाठी जायला लागलाय, सगळ्याची जाणीव आपल्याला आहे.
जेव्हा अशोकराव चव्हाण गेले, आम्ही अशोकराव चव्हाणांवर अन्याय काँग्रेसमध्ये होतो, आम्ही तो विचार आला नाही, आमच्या डोक्यात पहिल्यांदा आला तो आदर्श घोटाळा, बरोबर आहे, ते जाणारच होते. म्हणजे असे जे जे घोटाळे बास ज्यांच्या ज्यांच्या मागे ईडी लागण्याची शक्यता किंवा ईडी लागली ते स्वतःची कातडी वाचवण्यासाठी भाजपमध्ये जायला लागलेत. मग हा भाजप आता भ्रष्टाचार मुक्त आहे काय, भ्रष्टाचार युक्त आहे काय, भ्रष्टाचारानं पोखरलेला आहे, असा प्रश्न आता आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना पडायला लागलेला आहे. या सर्वसामान्य लोकांना छोट्या छोट्या गोष्टींचं आमिष दाखवायचं आणि मग स्वतःच्या तुंबड्याने स्वतःचं राज्य करायचं. आम्ही धर्मनिरपेक्ष विचाराचे लोक आहोत. आम्ही हा विचार, साहेबांनी दिलेला विचार आम्ही आयुष्यात कधी सोडणार नाही, यासाठी आपण कटिबद्ध आहोत. इथं जमलेले मगाशी कोणतर म्हणाल, मला वाटतंय आमचे पापूदादा श्रीरंग चौगले म्हणाले की आमची ताकद काहीच नाही आहे. पापूदादा, मी असं अजिबात मानत नाही. आमच्याकडे कुठलीही सत्ता नाही ना, आमच्यात राज केंद्रात आमची सत्ता आहे ना राज्यात आमची सत्ता आहे. आमची कोल्हापूर जिल्ह्यात एक आमदार आमच्या पक्षाचा नाही, तरीही सगळे हे लोक इथं येतात, हीच आमची खरी ताकद आहे असं माझं म्हणणं आहे. इथं जमलेला प्रत्येक कार्यकर्ता ही आमची ताकद आहे. का आमची ताकद नाही? आज आम्ही थोडं मागं पडलो असू कदाचित, पण साहेबांनी ज्या त्वेषानं, ज्या तडपेनं या गोरगरीब लोकांची कधी साथ सोडली नाही. मी गावागावात फिरत असताना मी फक्त साहेबांनी केलेली कामं ऐकत होते. साहेब आमच्यासाठी काळा कोट घालून लढले. एका गावची जी विहीर होती ती विहीर स्वतः काळा कोट घालून साहेब उभं राहिले आणि ती विहीर ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिली, तेव्हा गावाला पाणी मिळालं. परवा एका गावात गेले, त्यांनी सांगितलं साहेबांनी केलेल्या रस्त्यानंतर आत्ता रस्ता झाला. तर मग परवा बुवा सर मला भेटलेले, ते सुद्धा सांगत होते बघा की आम्ही सांगतोय हा साहेबांनी केलेला रस्ता अजून आहे, तुमच्या कॉन्ट्रॅक्टरांनी केलेला रस्ता आता जाग्यावर दिसत नाही. अशी परिस्थिती आहे. म्हणजे गावागावात साहेबांनी केलेलं कार्य फक्त आमदार म्हणून नव्हे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखात साहेब सामील झाले, प्रत्येक कार्यकर्त्याच्या अडीअडचणीत साहेब सामील झाले, प्रत्येक कार्यकर्त्याचा आधार म्हणून साहेब सामील झाले. माझी कदाचित एवढी ताकद नाही, पण मी तुम्हाला ज्या प्रेमानं, ज्या साहेबांवरच्या प्रेमानं तुम्ही आज इथं सगळे उपस्थित राहिलाय, सगळेजण डळमळलेत की आम्ही नेमकं काय करायचं, साहेब नाहीत आमचा वाली कोण. मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छिते की तुम्हाला कधीही मी पोरकं होऊ देणार नाही. तुमच्या प्रत्येक प्रश्नात, तुमच्या प्रत्येक लढ्यात तुमच्या पुढे छातीची ढाल करून उभारल्याशिवाय मी राहणार नाही. तुमच्यासाठी कुणाचे पाय धरावे लागले तरी तिथेही कधी मी स्वतःचा कमीपणा मानणार नाही. हा माझा सहकारी, हा माझा कार्यकर्ता ताटमानेनं जगला पाहिजे, ही माझी भूमिका कायम असणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आम्ही सगळेजण आहोत, खंबीरपणे आहोत. तुम्ही डळमळण्याची गरज नाही.